नमस्कार, मी रविराज साबळे पाटील. आमदार चाटी 100 कोटी. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे त्यांच्या वरद हस्ताने फक्त तहसील NA जमीन असली तरी पण 15 एकरावरती 100 कोटीचं कर्ज या महाराष्ट्रात भेटू शकतंय. मागचे 3 दिवस झालं मी पाठपुरावा करतोय. महाराष्ट्रातल्या सगळ्या मेन स्ट्रीम मीडियामध्ये हे प्रकरण देण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु म्हणतात ना, मीडियाचं काही खरं नाहीये, मीडिया सगळी सरकारच्या बाजूने आहे. मग मी म्हटलं आपली मीडिया काय कमी आहे, तुम्ही सगळे जोडलेले आहेत माझ्या बरोबर, माझ्यासोबत सगळे शेतकरी जोडलेले आहेत. आणि सगळ्यात मेन मुद्दा, 100 कोटी बी बाजूला ठेवू द्या, पण शेतकऱ्यावरती, शेतकरी जेव्हा बँकेमध्ये जाऊन कर्ज मागतो त्यावेळेस त्या शेतकऱ्याची होणारी हेळसांड आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण हा सगळा घोटाळा बाहेर कसा काढला आणि या सगळ्या घोटाळ्यामध्ये नेमकं कोण कोण सामील आहे आणि हे कर्ज नेमकं कसं घेतलं ते बघणार आहोत. सगळ्यात पहिली तर गोष्ट, कॅनरा बँक शाखा अंबाझरी नागपूरकडून 100 करोड रुपये कर्ज घेऊन खालील प्रमाणे प्लॉटवर गहाण दिले. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये काय आहे माहितीये आपल्याला? यात सगळ्यात आधी एक गोष्ट समजून घ्यावी लागेल, ती म्हणजे कलेक्टर NA आणि तहसील NA. Collector NA ला ऍक्ट 44 लागतो. आता तुम्ही इथं बघा, कलेक्टर NA 44 ला जी व्याख्या आहे ती NA 44 म्हणजे कृषी जमीन बिगर शेती कारणांसाठी वापरासाठी जिल्हाधिकारी किंवा महसूल प्राधिकरणाकडून घेतलेली अधिकृत परवानगी. याची प्रक्रिया सगळी आहे, त्याचे उपयोग सगळे आहेत, अद्ययावत माहिती आहे. पण हे कलेक्टर NA 44 आहे. पण जेव्हा आपण सातबारा उघडतो, सातबारा उघडल्यानंतर तुम्ही इथं बघा, माननीय कोर्ट विद्यमान गणेश जगदाळे तहसीलदार साहेब कामठी यांचे कार्यालयीन राज्यमार्ग क्रमांक 03 NP 34 2024-25 जावक क्रमांक प्रस्तुत 1 तहसीलदार कामठी कावी 562/2 024 अन्वये आदेश दिनांक 8/8/2024 अन्वये निवासी अकृषक करण्यात आले. म्हणजे हे काय आहे? हे आहे तहसील NA, तहसीलदार साहेबांकडून करून घेण्यात आलेलं NA. त्याची सनद घेऊन यांनी कॅनरा बँकेकडून 100 कोटीचं कर्ज घेतलंय. आता आपण NA 45 ची व्याख्या बघूया. NA 45 म्हणजे भूखंडाचा मूळ अकृषक वापर बदलण्यासाठी घेतलेली परवानगी फक्त, म्हणजे हे अनधिकृत असतं. जी परवानगी आहे फक्त परवानगी घेतलेली असते.
याच्यामध्ये लेआउट भेटत नाही कोणत्याही शेतीचं बँकेमधून कर्ज घेण्यासाठी. समजा तुम्ही NA केलं, NA केल्यानंतर तुम्ही व्हॅल्युएशन काढण्यासाठी गेलात तर सगळ्यात आधी तुम्हाला लेआउट मागितलं जातं, परंतु तहसील NAचं लेआउटच नसतं. ही वस्तुस्थिती आहे. मग कॅनरा बँकेने कोणत्या बेसिसवरती ही जी नावं आहेत, पंकज नागोराव साबळे, परिणय रमेश फुके, परिणिता परिणय फुके, प्रशांत नागोराव साबळे, विमल नागोराव साबळे, वैशाली रमेश चोपडे, सुवर्णा प्रशांत साबळे यांच्या गाव रनाळा, तालुका कामठी, जिल्हा नागपूर येथील भूसंपादन क्रमांक 129/11 याच्यावरती कोणत्या बेसिसवरती 100 करोड रुपयाचं कर्ज दिलं? हा, समजा जर तुम्ही इथं म्हणताय की याचं व्हॅल्युएशन वगैरे वगैरे, तर हे मुळातच कर्ज काढण्यासाठी कलेक्टर NA असायला पाहिजे की नाही? बरं, तहसील NA कधी केलेलं आहे त्याची तारीख आहे सगळी 8/8/2024. जेव्हा आम्ही याच्यातल्या नावांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला तेव्हा समोरच्यांनी उत्तर देणं टाळलं किंवा फोन उचलल्या गेलेले नाहीयेत. मग एक गोष्ट लक्षात घ्या, शेतकरी जेव्हा बँकेमध्ये कर्ज मागायला जातो, साधं पीक कर्ज मागायला जातो, त्याला 1000 नोंदी घ्याव्या लागतात. पीक कर्ज काढण्यासाठी पिकांची नोंद घ्या, हा कागद द्या, तो कागद द्या, ते शपथपत्र द्या, ते शपथपत्र द्या, आणि शेवटी फाईल तयार होती भली मोठी एवढी फाईल. जेव्हा फाईल दिल्यानंतर 15-20 दिवसांनी शेतकरी बँकेत जातो तेव्हा बँक त्यांना सांगते की तुमचं कर्ज मंजूर झालेलं नाहीये, कारण की तुमच्या सिबिलला स्कोर कमी आहे. आता याच्यातली जी नावं आहेत याच्यामध्ये हे एक जे नाव आहे हे विधान परिषदेचे आमदार आहेत. म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांची चाटली की 100 कोटी काय 1000 कोटी पण भेटतील असं सामान्य जनतेनं समजायचं का? 100 कोटीचं कर्ज ते पण तहसील येणेवरती. सामान्य माणसाला मग सांगितलं जातं की तुमचा सिबिल स्कोर खराब आहे त्यामुळे तुम्हाला कर्ज भेटू शकत नाही. मग या माननीय आमदारांच्या सिबिलमध्ये 10,000 स्कोर आहे का? बरं, हे 100 करोड रुपये घेतले कशासाठी? ते 100 करोड रुपये घेतल्यानंतर त्याचं केलं काय? आणि मुळातच याच्यामध्ये सगळ्यात मेन विषय काय माहिती का? आता तुम्हाला मी मूळ सातबारा दाखवतो. मूळ सातबाऱ्यावरती तुम्ही बघा 6.34 हेक्टर जमीन आहे. 6.34 म्हणजे साधारणतः 5.75 एकर जमीन आहे ही. याच्या बघा तुम्ही, परिणय फुके 25%, परिणता फुके 25%, प्रशांत साबळे 10%, वैशाली चोपडे 10%, सुवर्णा साबळे 10%, पंकज साबळे 10%, विमल साबळे 10% असे हिस्सेदारी याच्यामध्ये. म्हणजे आमदार साहेबांचा जरा जास्त हिस्सा आहे ह्याच्यात 100 कोटीमध्ये.
मग याच्यामध्ये दोषी कोण कोण आहे माहिती का? कर्ज घेणारा शेवटी दोषी आहे, पण सगळ्यात आधी दोषी आहे ते म्हणजे या जमिनीचं व्हॅल्युएशन देणारा विभाग, या जमिनीवरती कर्ज देणारी कॅनरा बँक शाखा अंबाझरी. अहो, कसं शक्य आहे? विचार करायची गोष्ट आहे हो. माझा तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. माझा मित्र आहे, अगदी शेती आहे घरी, पण सामान्य परिस्थिती. त्याने MBBS ला ऍडमिशन घेतलं, घरी कर्ज काढून शेत गहाण देऊन, गहाण दिल्यानंतर पैसे भरून त्याने ऍडमिशन घेतलं आणि त्याला एज्युकेशन लोन काढायचं होतं. तो मागचे 3 महिने झाले हेलपाटे घालतोय. सुरुवातीला तहसील NA वरती चालतंय का बघितलं, तहसीलदारांशी बोलल्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्या, लेआउट शिवाय व्हॅल्युएशन भेटत नाही, तिथून रिजेक्ट झालं. कलेक्टर NA करायची प्रोसेस खूप मोठी आहे, खूप मोठी आहे. शेवटी 3 महिन्यानंतर हेलपाटे घालून घालून शेवटी बिचाऱ्याने परत बाहेरचे पैसे काढले आणि फीस भरली. हा सामान्य माणसाला न्याय आहे. पण आमदार साहेबांना न्याय काय माहितीये? त्याच्या ताटामध्ये असं सजवून दिलं जातं, साहेब हे घ्या, हे तुम्हाला 100 कोटी रुपयाची थाळी सजवून देत आहोत आम्ही, तुम्ही मस्त मजा करा. बरं, कॅनरा बँकेमध्ये असणारे पैसे कोणाचे आहेत? सामान्य माणसाचे आहेत ना. बँका बुडाल्यानंतर जसं सामान्य माणूस बाहेर लाईनी लावतो, त्याच्या आधीच, बुडायच्या आधीच जर लक्ष दिलं तर काय प्रॉब्लेम आहे? मुळातच कोणत्याही बँकेला, कोणत्याही बँकेमध्ये तुम्ही जावा, मी सकाळपासून त्याची चौकशी करतोय, 4 बँकेंना फोन केल्यानंतर तिथून हीच माहिती भेटली की तहसील NA वरती आम्ही लोन देऊ शकत नाहीत. मग यांना तहसील NA वरती लोन कसं काय भेटलं हा मला पडलेला प्रश्न आहे. हे बघा तुम्ही, हा आकडा तुम्ही वाचू तरी शकता का हो? समोर उगं मराठीमध्ये लिहिलंय 100 करोड म्हणून माणूस वाचू शकतोय, आणि बिनलाजासारखं लिहिलंय 100 करोड वाचता यावं म्हणून. हा महाराष्ट्रातच नव्हे, या देशामध्ये अराजकतेची गोष्ट आहे. काँग्रेस भिकारचोट पक्ष होता, काँग्रेसने खूप जास्त भ्रष्टाचार केले म्हणून यांना निवडून दिलं. यांनी निवडून आल्यानंतर एवढे तमाशे लावलेत. अहो, मी टाकला, 45 लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितला, तर 1000 जण धमक्या द्यायला. अरे भिकारचोटांनो, त्या 100 कोटीतलं तुम्हाला तुकडा तरी भेटला का रे? भेटला का? कार्यकर्ते म्हणून घेताना मला धमक्या द्यायला येतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, माझं कॅनरा बँक शाखा अंबाझरीला एकच विचारणं आहे की हे 100 करोड रुपये कर्ज तुम्ही कोणत्या बेसिसवरती दिलंय पहिलं. त्यानंतर कामठीच्या व्हॅल्युएशन ऑफिसला म्हणजे रजिस्ट्रार ऑफिसला माझा प्रश्न आहे की तुम्ही कोणत्या बेसिसवरती या जमिनीचं व्हॅल्युएशन एवढं मोठं करून दिलंय. आणि तिसरी गोष्ट, तहसील NA वरती NA act 45 वरती बँकेला कर्ज देता येतं का? या गोष्टींचे खुलासे कर्ज घेणाऱ्यांनी आणि बँकेने जर नाही केले तर आपण त्या बँकेमध्ये जाऊन यांची पोलखोल करणार आहेत. कारण की मीडिया याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये, पण आपली पण वैयक्तिक मीडिया स्ट्रॉंग आहे, त्यामुळे काळजी करायचं काहीच कारण नाही. मला या गोष्टीमध्ये काय खटकलं माहितीये? हा आमदार परिणय फुके शेतकऱ्यांच्या आंदोलनाला स्टंट म्हणतो. सामान्य शेतकऱ्याचा प्रश्न आला की हा सगळ्यात पुढे येऊन मुख्यमंत्र्याला खुश करण्यासाठी कायमस्वरूपी शेतकरी विरोधी भूमिका जाहीर करतो. आमचा शेतकरी जेव्हा, सामान्य माणूस जेव्हा बँकेमध्ये कर्ज काढायला जातो तेव्हा 100 हेलपाटे मारून मरतो. कागदपत्रांची 100% पूर्तता केल्यानंतर पण त्याची फाईल रिजेक्ट केली जाते, कारण की त्याच्या डोक्यावरती कोणता राजकीय वरदहस्त नसतो. पण तिथंच आमदारासाठी वेगळा न्याय आहे का? फक्त तहसील एनएवरती 100-100 करोडचं कर्ज भेटू शकतं का? व्हॅल्युएशनचा विषयच नाही. अहो, मंत्रालयाच्या समोरच्या 2 एकर जागेवरती 240 करोड भेटले, मग रनाळा का? रनाळ्याला पण मंत्रालय आहे का? की रनाळा ही भारतामधली हिडन स्मार्ट सिटी आहे, जी लोकांच्या दृष्टिक्षेपातच नाहीये, तेवढं व्हॅल्युएशन यायला लागलंय? एवढा मोठा फ्रॉड केल्यानंतर आणि कशाच्या बेसिसवर? अहो, ही 100 करोड रुपये फक्त जमिनीवरती कर्ज असतं का? अहो, एखादा प्रोजेक्ट करायचं म्हणलं तर बँक दारात उभी करत नाही हो. 1 कोटी, 2 कोटी ठीक आहे, इथं वाचलं तरी आकडी येईल माणसाला. म्हणजे सरळ सरळ आहे, आमदार चाटी 100 कोटी. माननीय मुख्यमंत्र्यांची चाटायची, आमदारकी घ्यायची आणि आमदार झाल्यानंतर असं करायचं. याच्यामध्ये आमदार पण सामील आहे, रनाळा गावचा सरपंच पण सामील आहे. आणि मला एकच गोष्ट विचारायची, ती म्हणजे तहसील एनएवरती NA करून त्याचं लेआउट नसताना 100 कोटीचं कर्ज कसं भेटलं? लवकरच या बँकेमध्ये जाऊन पण आपण खुलासा करणारच आहोत, रजिस्ट्रार ऑफिसला पण जाऊन आपण खुलासा करणारच आहोत. त्याच्या आधीच यांनी लवकरात लवकर जनतेसमोर येऊन खुलासा करणं आवश्यक आहे. नाही केलं तर आम्ही 100% माहिती अधिकाराखाली सर्व माहिती घेऊन तुमच्या समोर येऊ.